नमस्कार मंडळी, मी डॉक्टर नीना बोराडे, आरोग्य अधिकारी, पुणे महानगरपालिका. आपल्याला सर्वांना माहीत आहे की कुष्ठरोग हा जर आपण बघितला तर अगदी अनादी अनंत काळापासून कुष्ठरोग आपल्याकडे आहे आणि गेली कित्येक वर्षापासून शासन स्तरावर आणि विविध स्तरावरती आपण कुष्ठरोग निर्मूलनासाठी प्रयत्न करतोय, परंतु अजूनही आपण कुष्ठरोगाचं निर्मूलन करू शकलेलो नाही. निश्चितच आपण कुष्ठरोगाचं प्रमाण कमी करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत आणि निर्मूलनाच्या दृष्टीनं आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. याची असंख्य कारणं आहेत. आपण जर बघितलं, समाजामध्ये एक सोशल स्टिग्मा आहे, एक कलंक म्हणून कुष्ठरोगाकडे बघितलं जातं. बऱ्याचदा कुष्ठरोगाचा चट्टा हा लपवला जातो, त्यामुळं चट्ट्याचं प्रमाण वाढतं आणि मग प्रमाण जर वाढलं, लवकर निदान आणि लवकर उपचार जर मिळाले नाहीत तर विकृतीचं प्रमाण पण वाढू शकतं आणि गुंतागुंत वाढते. त्यामुळं कुष्ठरोग जर निर्मूलन जर करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा कन्सेप्ट हा असतो की लवकरात लवकर निदान करणे आणि लवकरात लवकर रुग्णाला उपचाराखाली आणणे, जेणेकरून त्याकडून या कुष्ठरोगाचा प्रसार हा इतरांना होणार नाही. आणि म्हणूनच शासनाने या दृष्टीने एक खूप महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. 30 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाचा एक अधिसूचना निघाली आहे, ज्यामध्ये इथून पुढे आता कुष्ठरोग हा सुद्धा एक नोटिफिएबल डिसीज ज्याला आपण म्हणतो तो असणार आहे. आणि या अधिसूचनेनुसार जे सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिक असतील किंवा सर्वजण असतील त्यांच्यासाठी हे बंधनकारक असणार आहे की प्रत्येक त्यांनी निश्चित निदान झालेला कुष्ठरुग्णाची जी केस आहे ती आरोग्य विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांना 2 आठवड्याच्या आत कळवणं बंधनकारक आहे. आणि तसेच सोबतच त्याला तात्काळ उपचाराखाली आणणं, फॉलोअप घेणं आणि पूर्ण उपचार होईल हे बघणं हे आवश्यक आहे. त्यामुळं निश्चितच खाजगी जे सर्व वैद्यकीय व्यावसायिक आहेत आणि इतरही जे वैद्यकीय क्षेत्रातली मंडळी आहेत त्या सर्वांना मी नम्र आवाहन करू इच्छिते की आपण सर्वजण इथून पुढे शासनाच्या या मोहिमेमध्ये सर्वजण सहभाग नोंदवूयात आणि प्रत्येक कुष्ठरुग्ण हा नोटिफेबल डिसीज आहे असं समजून त्याला सर्वजण आपण जर रिपोर्ट केला आणि उपचाराखाली आणलं तर मला वाटतं निश्चितच 2027मध्ये जे आपल्याला कुष्ठरोगाचं निर्मूलन करायचं आहे त्यामध्ये आपण सर्वजण सहभाग नोंदवूयात. शासनाच्या या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवून कुष्ठरोगाचे निर्मूलन करण्यामध्ये मदत करूयात.